काही ज्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायामधले संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांना खूप महत्त्वाचं स्थान आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्राचा जो संप्रदाय महत्त्वाचा मानला जातो वारकरी संप्रदाय, ज्या संप्रदायाला भागवत संप्रदाय असं देखील म्हटलं जातं, ज्या संप्रदायामध्ये श्रीकृष्ण जो विठ्ठल रूपानं पंढरपुरामध्ये वास करतो त्याला उपास्य दैवत मानलं जातं. दर आषाढी एकादशीला मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या संतांच्या पालख्या या पंढरपुरामध्ये जात असतात. त्यामध्ये महत्त्वाचे ज्यांना माऊली म्हटलं जातं असे संत म्हणजे संत ज्ञानेश्वर. अवघं वीस बावीस वर्षांचं आयुष्य ज्यांना लाभलं, बावीसाव्या वर्षी ज्यांनी संजीवन समाधी घेतली, परंतु त्यांनी या बावीस वर्षाच्या आपल्या अल्प आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची कार्य केलेली आपल्याला दिसतात. वारकरी संप्रदाय किंवा भागवत संप्रदायाला तात्विक अधिष्ठान प्राप्त करून देण्याचं कार्य ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीनं केलेलं आपल्याला दिसतं. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये अमृतानुभवामध्ये चिद्विलासवाद, अद्वैती तत्वज्ञानाचं निरूपण केलेलं आपल्याला दिसतं. संत ज्ञानेश्वरांनी अनेक अभंग सुद्धा लिहिलेले आहेत. सध्या संत ज्ञानेश्वरांचे जवळपास साडेसातशे अभंग उपलब्ध आहेत, लक्षात घ्या. संत ज्ञानेश्वर हे परंपरेनं नाथ संप्रदायाचे आहेत. त्यांची जी गुरु परंपरा सांगितली जाते की आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ आणि ज्ञाननाथ म्हणजे ज्ञानेश्वर, तर परंपरेनं ते नाथ संप्रदायातले मानले जातात. परंतु त्यांनी एका श्रीकृष्ण या उपास्य दैवताला प्राधान्य देणाऱ्या वारकरी संप्रदायाचं तात्विक अशा प्रकारचं तात्विक पाया रचण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि महा मराठी महाराष्ट्रीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांनी त्या काळामध्ये जे कार्य केलं ते केवळ साहित्यिक कार्य नव्हतं, तर त्यांनी ते सामाजिक आणि आध्यात्मिक कार्य देखील केलेलं आपल्याला दिसतं. सर्वसामान्य लोकांना खऱ्या अर्थानं मोक्षिकाधिष्ठित लोकोद्धार मिळावा यासाठी त्यांनी प्रयत्न केलं प्रयत्न केले. त्यानंतर संत ज्ञानेश्वरांनी आध्यात्मिक क्षेत्रात का होईना पण सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीनं एक महत्त्वाचं महाराष्ट्रातील संस्कृतीमधलं नाव ज्या व्यक्तीला संपूर्ण महाराष्ट्रीय समाजच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये माऊली या नावानं ओळखलं जातं, तर असे संत ज्ञानेश्वर, त्यांचा आज जयंती दिवस, त्यानिमित्त आपण त्या महापुरुषाला अभिवादन करूया. धन्यवाद.